श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. अति तेथे माती. जिथे जिथे आपण अतिप्रमाण, जिथे मर्यादा असते ती जर ओलांडली तर नक्कीच नुकसान होणारच. का सांगितलं अति तेथे माती? कारण प्रत्येकाला मर्यादा दिलेली असते, ती मर्यादा आपण ओलांडली तर त्याचे दुष्परिणाम काय होत असतात ते आपल्याला माहीतच असतं, तरीसुद्धा आपण त्या गोष्टी करत असतो. तसाच एका गावात एक व्यक्ती राहत होता, परंतु त्या व्यक्तीकडे उदरनिर्वाहासाठी पैसे नसायचे. तो लोकांच्या घरी जायचा. सकाळ झाली की दारोदारी फिरायचा, परंतु कष्ट करायची हिंमत नव्हती, कष्ट करायची ताकद नव्हती. परंतु दुसऱ्यांच्या घरी जाऊन काय मिळतंय का ते पाहायचं. असं करत करत त्याला जे मिळेल त्यामध्ये तो पोटभर अन्न मिळालं तर अन्न खायचं, काही लोक द्यायचे ते खायचं आणि पाणी पिऊन जगायचं. परंतु संपूर्ण दिवस दारोदारी हिंडता हिंडता बघा प्रत्यक्षपणे ती व्यक्ती प्रत्येकाच्या घराजवळ जायची. सकाळ झाली की प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन जोपर्यंत काही मिळत नाही तोपर्यंत फिरत असे. परंतु त्या फिरण्याबरोबरच दिवसभर देवाचं नामस्मरण सुद्धा करायचा. त्याचा दिनक्रम असायचा, त्यामध्ये त्यांनी कधीच खंड पाडू दिला नाही. सकाळ झाली की लोकांच्या घरी, त्याचबरोबर नामस्मरण. परंतु प्रत्यक्षात देवाने त्या व्यक्तीचा संपूर्णपणे स्वभाव पाहिला. देवाला त्याची दया आली. एक दिवस देव प्रसन्न झाला. बघा कसा भाग दिलाय. व म्हणाला, तू दररोज सकाळी उठतोस, दारोदारी फिरत असतोस, पोटासाठी इकडे तिकडे भटकतच असतो, परंतु देवाचं नामस्मरण कधी विसरलाच नाही. ते नित्यनियमाने तू करत असतोस, म्हणून मी तुला प्रसन्न झालेलो आहे. तुला जे काही हवं असेल तुझ्या आयुष्यामध्ये ते तू माग. आता एवढं सांगितलं, त्याबरोबरच त्याने काय मागितलं? आपण जर असतो तर काय मागितलं असतं? परंतु त्याने सुद्धा एवढं मागितलं की जे दारोदारी मिळणारं अन्न होतं ते त्याने फेकून दिलं आणि त्याच फाटक्या झोळीमध्ये देवाला असं सांगितलं, मला शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला काहीच कमी पडणार नाही, एवढं मला भरभरून दे, पण जे काही द्यायचं असेल ते माझ्या झोळीमध्ये दे. परंतु देव म्हणाला, चालेल, मी तुला नक्कीच देईन. असं म्हटल्यानंतर सर्व प्रकारे सोनं पाहायला मिळालं. त्याच्या झोळीमध्ये सोन्याची नाणी, सोन्याची सर्व वस्तू पाहायला मिळाली. परंतु त्याची झोळी भरली असता त्याने एवढाच विचार केला, देवा, मी तुला जे काही सांगत आहे की माझी झोळी भरेपर्यंत तू मला दे. देवाने सुद्धा अट केली, तुला शेवटच्या क्षणापर्यंत तुला ही झोळी प्रत्यक्ष तुला साथ देईल, परंतु ही तुझी शेवटची असेल.
ही जपून ठेव. तो म्हणाला ठीक आहे. तरीसुद्धा देव म्हणाला पुरेसे आहे. तरीसुद्धा ती व्यक्ती ऐकली नाही. देवाला सांगितलं अजून मला सोनं दे. देवाने अजून दिले, पण त्या झोळीला एक छिद्र होतं. त्या झोळीमध्ये फाटक्या झोळीचं संपूर्णपणे बघा, हळूहळू एक एक सोन्याचं नाणं, सोन्याची वस्तू पडत गेली. रस्त्यातून चालता चालता पडत गेली. असे अनेक प्रकारचे वस्तू पडत गेले. मागून एक व्यक्ती येत होता, हे त्याच्या लक्षात आलं नाही. ती व्यक्ती सरळ चालत होती. त्याने देवाला नमस्कार केला आणि देवसुद्धा तिथून निघून गेले. हा आपल्या घरी येत होता, परंतु एक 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 सोन्याच्या वस्तू त्या रस्त्यामध्ये पडत होत्या. याला माहीत नव्हतं की ही फाटकी झोळी आहे, परंतु मागून येणारी व्यक्ती त्याला एक एक वस्तू सापडत गेली. त्याला मिळालेली सोन्याची वस्तू ते पाहून तो अत्यंत आनंद झाला आणि दररोज लोकांच्या घरी प्रत्यक्षपणे पोटासाठी इकडे तिकडे फिरणारा त्याला सुद्धा आनंद झाला की देवाने मला खूप काही दिलं. परंतु नंतर त्याच्या लक्षात आलं, ज्यावेळी त्यांनी झोळी उघडली त्यावेळी कमी झालेल्या दिसल्या, परंतु मागच्या व्यक्तीला संपूर्णपणे रस्ता मिळत होता, सापडत होता, कारण प्रत्येक वस्तू त्या झोळीतून पडत होती. त्याने उचलली आणि त्याला शेवटच्या घरापर्यंत तो रस्ता मिळाला आणि त्याचा घर सुद्धा त्याला मिळाला. त्याने विचार केला, मला सुद्धा या गोष्टी प्राप्त झालेल्या आहेत, मग याच्याकडे खूप काही असतील, मला याच्या घरी यावंच लागेल.
ज्या व्यक्तीला प्रत्यक्षपणे देवाने दिलेल्या वस्तू त्याने घरामध्ये ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा बाहेर पडला आणि ज्याला मिळाल्या होत्या ती व्यक्ती त्या दारातून प्रवेश न करता खिडकीतून आतमध्ये आली आणि त्याचे सर्व सोनं घेऊन पसार झाली. आणि नंतर घरी येताच त्या व्यक्तीने टाहो फोडला की असं कसं झालं, हे परमेश्वरा, हे देवा, जे काही तुम्ही दिलंस ते माझ्या घरातून गायब झालं. परंतु देवाने सुद्धा अट केली होती, हे तुझं शेवटचं आहे, तुला जतन करून ठेवायला हवं होतं, हे त्याच्या लक्षात आलं. परंतु शेवटी जे व्हायचं तेच झालं. झोळीसुद्धा फाटली आणि त्या झोळीतून पडणाऱ्या सर्व सोन्याच्या वस्तूंमुळे ती व्यक्ती आपल्या घरापर्यंत पोहोचली. याचा शोध मला घ्यावाच लागेल असा तो विचार करू लागला. परंतु आता रडण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. म्हणून जेवढं काही आपल्याला प्राप्त झालं त्यामध्येच आपल्याला समाधानी असणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिलोभ केल्याने काय परिणाम होतो हे या प्रत्यक्षपणे भागातून आपल्याला स्मरण झालं की ना. म्हणून अति तेथे शेवटी मातीच ना. जय जय रघुवीर.